नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत हेवी साईजच्या ब्लाऊजसाठी समजा बोटनेकचा ब्लाऊज असेल तर तुम्ही गळा रुंदी किती घ्यायची आणि शोल्डर पट्टी किती ठेवायची. ते इथे बघा, हा जो ब्लाऊज आहे तो मी कटिंग करून घेतलेला आहे. हा चव्वेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे. तर बोटनेकमध्ये कटिंग करून घेतलेली आहे. तर याचा जो शोल्डर आहे तो पूर्ण शोल्डर सोळा इंचाचा आहे. तर इथं हाफमध्ये मी आठ इंच कटिंग करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आता इथं आपण इथून आपल्याला बोटनेकचा शेप द्यायचा आहे. तर बऱ्याच जणींना म्हणजे समजत नाही की बोटनेकसाठी साईजनुसार किती शेप द्यायचा किंवा शोल्डर पट्टी किती ठेवायची. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघूया. तर इथे बघा, शोल्डर आपण घेतलेला आहे आठ इंच, पूर्ण सोळा इंच होता. त्याच्यात आता समजा एखाद्या कस्टमरला जर शोल्डर पट्टी खूप कमी हवी असेल, दोन इंच अडीच इंच, तुम्हाला जेवढी पण शोल्डर पट्टी हवी असेल त्याच्यात एक इंच प्लस करून इथं आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं असतं. म्हणजे कोणाला दोन हवी असेल तर तीन इंचावर तुम्ही शोल्डर पट्टीचं माप टाकू शकता, कोणाला तीन हवी असेल तर चार, असं फक्त शोल्डर पट्टी रेडी जेवढी ठेवायची असेल त्याच्यात एक इंच प्लस करून शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आणि त्याच्यानंतर जेवढं पण शिल्लक राहील ते आपल्याला बोटनेकच्या गळ्यासाठी घ्यायचं होतं. तर ह्या जे कस्टमरचं माप आहे त्यांचं जे रेडी आपली शोल्डर आहे ते तीन इंच आहे. तर इथे बघा, मी इथं पावणे चार इंचावर इथं मार्किंग करून घ्या. मी पाऊण इंच ॲड करते कारण मला फक्त पाव इंचच इथे शिलाई जातं. जे नवीन शिकणारे असतात त्यांना थोडंसं जास्त जातं, म्हणून एक इंच ॲड करायचं. जर तुम्ही चांगले म्हणजे बऱ्याच वर्ष झालं शिकत टेलर काम करत असाल तर तुम्ही इथं पाऊण इंच ॲड केलं तरीही चालेल. तर इथे बघा, चव्वेचाळीस साईजसाठी आपण बोटनेकसाठी गळा घेतलेला आहे सव्वा चार इंच आणि खाली घ्यायचा आहे आपल्याला साडेतीन इंच. साडेतीन इंचापेक्षा जास्त बोटनेकचा गळा घ्यायचा नाही, साडेतीन इंच परफेक्ट येतो. तर इथे बघा, अशा प्रकारे साडेतीन इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला परफेक्ट असा बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आणि आपल्याला इथं अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा असतो आणि हा शोल्डर उतार कंपल्सरी आहे सर्व साईजसाठी. तर इथे बघा अशा प्रकारे चव्वेचाळीस साईजसाठी परफेक्ट असा बोटनेकचा बोटनेकची कटिंग झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि पेजला फॉलो नक्की करा. आजपासून आपण रोज एक नवीन टिप्स ब्लाऊजच्या रिलेटेड बघणार आहोत, त्यामुळे फॉलो करायला विसरू नका.